हाय, मी सुशांत पाटील. आज वरोरवासियांसाठी खूप मोठा दिवस आहे, कारण की आज साई पालखी प्रत्येकाच्या घरात येईल. उद्यापासून पालखी सोहळा मात्र शिर्डीसाठी जाण्यासाठी सज्ज आहे, परंतु आज प्रत्येकाच्या घरी पालखी जाऊन मात्र उत्साह वाढवेल प्रत्येकाच्या घरातील लोकांचा. तर चला आपण जाऊया. धन्यवाद. मंदिरात आता पोचलेले आहे. साहेबांची मूर्ती आणलेली आहे. दर्शन घेऊया आपण. पालखीचं पूजन होत आहे आता. अक्षयदादा बसलाय पूजण्यासाठी. पालखी सुद्धा सज्ज झालाय आणि चांगली सजवलंय. पालखी आता निघत आहे. निशाणी घेऊन आपले काका आहेत आहेत. बघू शकतात कल्पेश काका पालखी घेऊन निघत आहेत. आता मात्र खंबाई माताला पहिला पालखी जाईल. पालखीची सजावट बघू शकता किती सुंदर दिसते. मातेला पोचलेले आहे आणि आरती चालू झालेली आहे. बघू शकता पालखी. विहीर आहे जिथे मुलं पोहतात, परंतु आता ब त्याला नेट लावलंय. ती संपन्न झालंय आणि खंबाई मातेला वंदन केलंय की पदयात्रा सोहळा आमचा सुरळीतरित्या पार पडू दे. आणि आता इथून पालखी निघेल. फायनली पालखी कुठे आलाय बघा, आपल्या घरी. साक्षात पालखी आपल्या घरी आलेल्या आहेत. पादुका लागलेल्या आहेत आपल्या घराच्या इथे. किती मोठा क्षण आहे.
पोहोचलेत, बघू शकता, दर्शन घेत आहेत. आणि पालखीच्या आदल्या दिवशीची रात्र बघू शकतात, कामं चालू आहेत. वैभव आहे तिथे, टी शर्टचं सॉर्टिंग चालू आहे. तिथे बरंच असं सामान येऊन पडलं आहे. पालखी गावामधून नऊ वाजता मंदिर येथे आली. पालखी प्रस्थान झालेली आहे. जाण्याआधीची तयारी बघू शकता आपण. पालखी सजते. Hi, good morning. आज आपण निघतोय शिर्डी पालखीला ओम साई मित्रमंडळ वरोरमधून. माझं वैयक्तिक तिसरं वर्ष आणि मंडळाचं एकोणीसवं वर्ष आहे. सकाळचे आठ वाजलेत आणि आता निघूया. काल रात्री पावणे एक वाजता आले घरी, सगळं सामान लोड करून पूर्ण पालखी फिरवली गावाला. तर आता जाऊया. बघू शकता समोरच्या बाजूने धुकं खूप सारं आहे. सूर्य मात्र वरती आलाय. आता नऊ दिवस मात्र सुखाचा प्रवास मात्र इथून चालू होईल. तर चला जाऊया आता मंदिरामध्ये. आलो आता आणि मामा सुद्धा आपला जोडलाय आपल्यासोबत. सगळी मंडळी मात्र जमा झालेली आहे. गाडीमध्ये सामान पण लोड झालेलं आहे. थोड्याच वेळात आपण निघूया आता. अराउंड दीडशे पदयात्रा मात्र यावर्षी जाणार आहेत. बाबांचं दर्शन झालेलं आहे, तसंच गणपती बाप्पांचं सुद्धा दर्शन झालेलं आहे, हनुमानांचं दर्शन झालेलं आहे. आता आपण आपल्या प्रवासासाठी निघतोय. प्रवास मात्र आता नऊ दिवसात चालू होईल इथूनच. सगळी तयारी सुद्धा झालेली आहे. वेळ आलाय, वादन मात्र रेडी आहेत आणि आपले झेंडे, भगवे झेंडे, मराठ्यांची शान. मंदिरातून आपली पालखी प्रस्थान झालेली आहे शिर्डीच्या दिशेने. वरोरगावातील सर्वच ग्रामस्थ मात्र इथे उपस्थित आहेत बऱ्याच नंबरने. गर्दी बघू शकतात.
स्टॉपवर मात्र पालखी पोहोचलाय आणि भाविकांचा आनंद आपण बघू शकता चेहऱ्यावर. निशांत त्याच्या पण खूप साऱ्या रील्स असतात इन्स्टावर, तो मात्र आता कॅमेरामध्ये आलाय. बरेचसे भाविक वाणगावपर्यंत आपल्याला सोडायला येतील. यातले महिला वर्गाने मात्र पालखी घेतलाय. आपल्या पहिल्या प्लेसवर पोहोचलेलं आहेत, साईबाबा मंदिर चिंचणी, जे खूप प्राचीन काळातलं मंदिर आहे, तिथे मात्र आलेलं आहे आणि भजन सुद्धा चालू आहे. दर्शनाला रांग पण लागलेली आहे. व्ह्यूज बघू शकतो आपण. जय देव जय देव. आता एवढं चालायचं म्हटलं तर पहिलं पोटाचा आहार तर घेतला पाहिजे ना. वडापाव आलेले आहेत. सॅमला बघू शकतात, जाम भूक लागले त्याला सकाळपासून.
जाम भूक लागली, चाललाय. बाबू पण आहे पहिल्यांदा.
बाबू पण आहे, पहिल्यांदा आहे. आपण रील स्टार आहे एक. I D सांग बाबू.
निशांत चौधरी फोर्टी फाय.
असे रोहित शर्मा फॅन आहे आपण आणि हा एम एस डी कट्टर दुश्मन आहेत एकमेकांचे.
आणि आमची लागणार पण आहे I P L वरून.
चला भेटूया मग आता.
खाणार का कोण?
तर मंदिर बघून आपण सांगू शकतो कुठे आलोय. आपण आलो एक कोटीमला, तर आपण पोचतोय तिथे. साईबाबांचं दर्शन घेऊया तिथून आणि पुन्हा एकदा वारीला आपण निघूया. तरंग पण आहे तिथे, व्हिडिओ काढताय. भजन चालू आहे मंदिरामध्ये. भजन संपलं की आपण दर्शन घेऊया. तुमच्या साईबाबा मंदिरात मात्र दर्शन झालं आहे आणि आता आपण पुढच्या वारीला तयार होतोय. इकडे पोचलेत. खाणं तर लागतेच ना आपल्याला. बंड्या मागची निशाणी घेऊन मात्र चाललाय आता. माणगाव ब्रिजवर आपण पोचलेत आणि व्ह्यू बघा वरून. खूप सारे लोक ट्रेनला जातात पण वरचा व्ह्यू नाही बघायला भेटत.
त्याला पोचतील शेवटची निशाणी घेऊन. तरंग मात्र चालला आता. आपला पहिला स्पॉट असेल जिथे आपण आजचं दुपारचं जेवण करणार आहोत. सोळा किलोमीटर होतं आपल्या गावापासून, मात्र कंप्लीट झालं आहे आता. आणि आपण जाण्याआधीच मात्र आरती चालू झालं आहे, मात्र चालू झालं आहे. याची खूप गरज होती, खूप भूक लागलेली. काय ना, आपण आता प्रवासासाठी चालू केला आहे दुपारचा प्रवास. आपल्याला शिर्डीला जायचं आहे, बारा किलोमीटर अंतर आहे इथून. तर बघू शकतात पदयात्रा एका लाईनमध्ये चालतायत. आणि आता मोस्टली आजूबाजूला झाडच दिसतील, जास्त गा- रहदारी दिसणार नाही. त्यामुळे जव्हारपर्यंत चालण्याचा आ- ज- जव्हारपेक्षा त्र्यंबकपर्यंत चालण्याचा आन- आनंद आहे ना तो वेगळाच असतो. आजूबाजूला बघू शकतो पूर्ण झाड आहे, रहदारी कमी असते. आपण आलेलो आहेत आणि शाळेची मुलं बघा किती मजा मस्ती करतात. खरंच हे आयुष्य असते ना शाळेतल्या मुलांचं, हेच खूप आनंदी असते. खरंच आप- माझ्या शाळेची आठवण आली. कुणालसुद्धा आहे जो माझा क्लासमेट होता, तर दोघं तेच सांगत होते की शाळेची आठवण आली. बघा ना किती मजा करतायत, झोका घेत आहेत. आताच एक मुलगा झोका घेऊन थांबलाय. चला तर आता जाऊया साखरा डॅमला, भेटूया तिथे. आणि फायनली आपण साखरा डॅमला आलेलो आहोत. साखरा डॅम म्हणजे डहाणू भागातील बऱ्याच गावांना पाणी पुरवणारं हे डॅम आहे. बघू शकता किती मोठं आहे. समुद्र समुद्रापासून बराच लांब आहे, परंतु याची खोली खूप जास्त आहे. आणि आप बघू शकता पावसाळा संपून बरेच महिने झाले तरी आतमध्ये खूप पाणी आहे. बघू शकता झाडं आहेत, त्याबरोबर डोंगर सुद्धा आहेत. तर ह्यावरून एक डायलॉग आठवतो तो म्हणजे काय ती झाडी आणि काय ते डोंगर, हा डायलॉग होता, तो मात्र आठवला इथून. चला आता जाऊया पुढे. वाहनं सुद्धा जात आहेत, ती सुद्धा काळजी घ्यावी लागते. सॅम आणि मी चाललोय दोघं. मामा ते पुढे गेलेत आणि आदू दादा मागे राहिलाय. चल तर चला जाऊया आता. आता आले त्यामुळे मोबाईलला नेटवर्कसुद्धा नाही आहे. आणि आता बघू शकतात थांबलेले आहेत आपले, स्टॉप आहे, थोडा रेस्ट करत आहेत.
तीन ते चार किलोमीटर आपण चाललेत. त्यानंतर थोडा रेस्ट घेतील, पुन्हा एकदा चालण्याचा प्रवास चालू होईल, कारण की आपण लगेच जेवून निघालेलो, त्यामुळे हा रेस्ट खूप गरजेचा होता. खूप लोक थकलेली दिसतील because पहिल्या दिवसाचा प्रवास आहे, सगळ्यांसाठीच क- कठीण आहे. जसं गाडीचं इंजिन लगेच स्टार्ट होत नाही, पिकअप घेत नाही, तशीच आपले पायसुद्धा तेवढे स्टार्ट घेत नाहीत. परंतु आपण केलेलं आहे चांगलं कवर. थोडा रेस्ट घेऊया, नंतर मात्र शेल्टीसाठी निघूया. बोला Om sai ram. फायनली पोचलेलो आहे शेल्टीला, जिथे आपली पहिली वस्ती आहे. सात वाजलेत, पूर्णपणे अंधार आहे. खूप थकलो आहे आज, कारण की फर्स्ट डे आहे, चार्जअप नव्हते एवढे, यूज टू पण नव्हते एवढ्या वॉकला, परंतु तरी आपण डेस्टिनेशनवर पोचलो आहे. तर जाऊया, थोडं रेस्ट करूया, जेवूया, तर झोपूया. All in all good day, चांगला एक्सपिरियन्स होता. चला भेटूया आता नंतर. See you soon.